जय भीम. मी सुमित जाधव आणि आज मी घेऊन आलो आहे एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारक समाचारपत्र मूकनायक याविषयी माहिती. हे समाचारपत्र कोणत्या परिस्थितीत सुरू झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे का सुरू केले आणि या समाचारपत्राचा दलित आणि वंचित समाजासाठी काय योगदान आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाबासाहेबांच्या पत्रकारितेची ही सुरुवातच भारतीय समाजक्रांतीची पाया ठरली. मूकनायक म्हणजे काय? मूकनायक हा शब्द दोन शब्दापासून बनलेला आहे. मूक म्हणजे बोलू न शकणारा, नायक म्हणजे नेता, म्हणजेच बोलू न शकणारा नेता. बाबासाहेब म्हणायचे, ज्यांचा आवाज समाज ऐकत नाही त्यांचा आवाज बनणे हे माझे कर्तव्य आहे. मूकनायक कधी सुरू झाला? 31 जानेवारी 1920 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबईतून मूकनायक हे मराठी समाचारपत्र सुरू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिले समाचारपत्र सुरू करणारे व्यक्ती होते. यातून बाबासाहेबांची सुरुवात झाली. बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक का सुरू केले? मित्रांनो, त्या काळात दलित समाजाची परिस्थिती फारच वाईट होती. समाजात अस्पृश्यता होती, शिक्षण नव्हतं, सरकारी नोकरी नव्हती, मंदिर, पाणी, शाळा, सार्वजनिक ठिकाणी प्रवेश नाही आणि सर्वात मोठी समस्या होती, दलित समाजाचा आवाज कुठेही ऐकला जात नव्हता. बाबासाहेबांनी अनेकदा मोठ्या वर्तमानपत्रांना पत्र पाठवली, पण ती प्रसिद्ध केली गेली नाही. त्यामुळे बाबासाहेबांना वाटले, जर माझा आवाज कुणीच छापणार नसेल तर मी स्वतःच समाचारपत्र काढतो. या विचारातून मूकनायक याचा जन्म झाला. राजर्षी शाहू महाराजांचे योगदान खूप मोठे होते, कारण मूकनायक सुरू करण्यासाठी बाबासाहेबांना आर्थिक मदतीची गरज होती आणि त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी बाबासाहेबांना 2500 रुपयांची आर्थिक मदत केली. शाहू महाराज हे बाबासाहेबांसाठी मोठे समर्थक होते. त्यामुळेच मूकनायक हे समाचारपत्र प्रत्यक्ष सुरू होऊ शकले. मूकनायकमध्ये काय लिहिले जात होते? मित्रांनो, मूकनायकमध्ये बाबासाहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लिहिलेल्या विषयी असे होते: अस्पृश्यतेविरुद्ध लेख, दलित समाजाच्या समस्या, सामाजिक अन्याय, शिक्षणाचे महत्त्व, राजकीय हक्क, ब्राह्मणी व्यवस्थेवरील टीका, शोषणाविरुद्ध संघर्ष. हे समाचारपत्र फक्त बातम्या देणारे नव्हते, ते सामाजिक क्रांतीचे शस्त्र होते.
या समाचारपत्राचे संपादक कोण होते हे माहिती आहे मित्रांनो? बाबासाहेब त्यावेळी कॉलेजमध्ये प्राध्यापक होते, त्यामुळे ते अधिकृत संपादक बनू शकत नव्हते. म्हणूनच पांडुरंग नंदराम भटकर यांना संपादक बनवण्यात आले. पण बाबासाहेब स्वतः अग्रलेख आणि लेख लिहित होते. मूकनायक बंद का झाला? मूकनायक फार काळ चालला नाही, कारण आर्थिक अडचणी आल्या, जाहिरातीचा अभाव, कमी वाचक. बाबासाहेब लंडनला शिकण्यासाठी गेले, त्यामुळे हे समाचारपत्र बंद पडले. मूकनायकचे ऐतिहासिक महत्त्व काय आहे मित्रांनो? जरी मूकनायक बंद पडले पण त्याचा प्रभाव फार मोठा होता. दलित पत्रकारितेची सुरुवात झाली. बाबासाहेबांची सामाजिक चळवळ मजबूत झाली. पुढील समाचारपत्र चालू झाले, जसे की बहिष्कृत भारत, जनता, प्रबुद्ध भारत. मूकनायक म्हणजे दलित समाजाचा पहिला मोठा आवाज ठरला. आजही मूकनायक हे नाव इतिहासात अमर आहे. डिजिटल युगात देखील मूकनायक नावाचे न्यूज पोर्टल चालू आहेत, जे बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेत आहेत. जर तुम्हाला बाबासाहेबांचा इतिहास आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय भीम, जय संविधान.